धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची ही निवडणूक आहे. गद्दारांच्या विरोधात इमानदारांची ही निवडणूक आहे. गद्दारांच्या विरोधात इमानदारांची ही निवडणूक आहे. गद्दारांच्या विरोधात इमानदारांची ही निवडणूक आहे. आणि मला विश्वास आहे या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये अण्णांनी केलेल्या कामाच्या जीवावर निलमवार साहेबांनी आपल्या मागच्या 20-25 वर्षापासून या शहरात टिकवलेल्या एकोप्यावरती आपण या देगलूर नगरपालिकेची निवडणूक या दुर्गा मातेच्या साक्षीनं सांगतो, आपण एकतर्फी लढवणार आहोत, एकतर्फी जिंकणार आहोत. सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या जागृत देवस्थान असलेल्या या दुर्गा मातेच्या भव्य परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 7च्या या उमेदवार घोषणेच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या मातोश्री देगलूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आदरणीय कैलासवासी या शहराचे लोकनेते मसनाजीराव निलमवार साहेबांच्या धर्मपत्नी, ज्यांनी या शहराला आपलं आयुष्य दिलं, असे त्यांच्या पत्नी आदरणीय आमच्या काकू मनोरमा मसनाजी निलमवार या कार्यक्रमासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही पुढं लढतोय, ज्यांनी उमेदवाराची घोषणा थोड्या वेळात करतील असे आमचे मोठे बंधू या शहराचे नगराध्यक्ष, ज्यांनी खरोखर निलमवार साहेबाचा वारसा स्वतःच्या कामातून, वागण्यातून, विचारातून आणि ज्यावेळेस अडचणीच्या काळामध्ये माझ्या मित्राला सर्वजण सोडून गेले असताना भक्कमपणाने एका मोठ्या भावासारखं पाठीशी उभे राहिले असे आमचे मुगलाजी अण्णा शिरसटवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित ज्यांची घोषणा लवकरच होणार आहे असे आमच्या स्वातीताई नागेश गोरलावार आणि आमच्या काकू गंगाबाई व्यंकटराव बैलके ज्यांनी मनोगत व्यक्त केले, लोकशाहीर चळवळीचे नेते आमचे मित्र सुभाषजी अल्लापूरकर, आमचे गुरुवर्य सिकंदर देसाई, गौसभाई मौलासाहेब, त्यांचे मोठे बंधू आमचे आदरणीय काका, ज्यांचं कुणाचं नाव राहिले असेल तर सर्वांची माफी मागून सर्व सन्माननीय माता आणि बंधू आणि भगिनींनो, निवडणुकीला आता उणे दोन्ही 15 दिवस राहिलेले आहेत. काही मान्यवरांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. मित्रो, ही निवडणूक धनदांडगे विरुद्ध गरीब अशी ही निवडणूक आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची ही निवडणूक आहे. गद्दारांच्या विरोधात इमानदारांची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही मायबाप जनता, आम्ही जे काही माननीय अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे निर्णय घेऊन या शहराला वाचवण्यासाठी, शहराच्या विकासासाठी, शहराचा सामाजिक सलोखा टिकण्यासाठी आज जी काही परिस्थिती गुरु देश में, राज्य में और जिले में चल रही है, हा धर्माधर्मातला वाद असेल, जाती जातीतला वाद असेल, हे टिकवण्यासाठी आपल्याला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आवश्यकता आहे. आणि ही निवडणूक आपण पुढे जास्त असताना आमच्या पाठीमागे धनदांडगे नसतील, पण गरिबांचे हात तुमच्यासारखे अनेक हजारो हात आमच्या पाठीमागे. आम्ही साधारणतः 12-13 प्रभागामध्ये आतापर्यंत उमेदवार जाहीर करायला गेलो. आम्ही काही कुठलं वरून पाकिट आलं आणि उमेदवार जाहीर केला असं नाही झालं. आम्ही त्या भागात, बरोबर आहे संगम, की आम्ही त्या भागात कोण काम करतं, कुठलं काम करतं, कोण 24 तास लोकांमध्ये राबतं, किंवा कोणी गाडीमध्ये जाताना काच वर बंद करून जाणाऱ्याला उमेदवारी नाही दिली आम्ही. जो 24 तास, कारण आमचे तुम्ही विचार करा, मोगलाजी अण्णा असतील, बालाजी शेठ रोहिलावर असतील, अविनाजी निलमवार असतील, हे लोक 24 तास आपलं आयुष्य लोकाला दिलेत. यांचे काय धंदे येतं, कुठल्या कंपन्या येतात का, काही नाहीये. हे 24 तास यांचा उठला की एकच आहे की लोकांची सेवा करणे, लोकांच्या अडचणी सोडवणे. म्हणून तुम्ही कुठल्याही भूलतापाला बळी न पडता आपण खंबीरपणानं आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागं थांबणं आवश्यक आहे. कारण आमच्या काकू आदरणीय निलमवार काकूंच्या बद्दल सांगायचं झालं, ज्या मातेनं आपला पती आयुष्यभर या शहराला रुजवण्यासाठी दिला, ज्या निलमवार साहेबांनी बोट धरून याच भागातल्या काही लोकांना धनदांडगे केले, करोडपती झाले ते. आज तुम्ही एखादी नौखं पोरग, 35तलं पोरग, आमचा अविनाश निलमवार साहेब एकटा रणांगणात लढत असताना तुम्ही त्याला घेरण्याचा प्रयत्न केले. तुम्हाला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. कारण आपणालाही कुठेतरी कुठलाही धर्म घ्या, हिंदू घ्या, मुस्लिम घ्या, शीख घ्या, ईसाई घ्या, प्रत्येकाला एक ईश्वर आहे. तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला त्याचा हिसाब द्यायचा आहे. हिसाब देताना तरी किमान तुम्हाला वाटलं पाहिजे की अरे आपण काहीतरी चूक केली, पण तुम्हाला त्याचं काहीही वाटत नाहीये. पण आम्ही बघतोय अध्यक्ष साहेब, आपणाला अनुभव येतोय, कुठल्याही प्रभागात गेला तर हजारोच्या संख्येने आमच्या मागे लोक उभे आहेत. आणि मला विश्वास आहे या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये अण्णांनी केलेल्या कामाच्या जीवावर निलमवार साहेबांनी आपल्या मागच्या 20-25 वर्षापासून या शहरात टिकवलेल्या एकोप्यावरती आपण या देगलूर नगरपालिकेची निवडणूक या दुर्गा मातेच्या साक्षीनं सांगतो, आपण एकतर्फी लढवणार आहोत, एकतर्फी जिंकणार आहोत. आपण ही निवडणूक आपला नगराध्यक्ष विक्रमी मताने निवडून येणार आहे आणि 27च्या 27 जागा आपल्या विक्रमी मताने निवडून येणार आहेत, मी तुम्हाला सांगतो.
अण्णांनी काय नाही केलं? ज्या लोकशाहिरांच्या पुतळ्याबद्दल अनेक नेत्यांनी सुभाषराव इथं आश्वासनं दिले, निवडणूक आली की जाहीरनाम्यात विषय असायचा, पण आज देखना दिव्य असा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवारांनी केला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं राजकारण झालं, त्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णाकृती पुतळा हा अण्णांनी केला. ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा तुम्ही या ठिकाणी राजकारण झालं, त्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं काम हे अण्णांनी केलं. सर्व समाजाचे या ठिकाणी लोक आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, या ठिकाणी बौद्ध समाजाचे आहेत, गोलेवार समाजाचे आहेत, मुनेरवार समाजाचे आहेत, सर्व समाज. मी एका कुणी या समाजाचं नाव घेत नाहीये. आमच्या अख्तरबाईंनी सांगितले की 37 या ठिकाणी 37 31 जाती आहेत, इतक्या गोण्या गोविंदांना नांदतात. मग त्या जातींना तुम्हाला त्या ठिकाणी काम करत असताना अण्णांनी प्रत्येक घटकाला न्याय दिला. सर्व कब्रस्तानला कंपाऊंड केले प्रत्येक ठिकाणी. आता या ठिकाणी अभिमानानं सांगितलं, लाईन गल्लीला मागच्या कित्येक स्वातंत्र्यानंतर पाण्याची व्यवस्था नव्हती, अण्णांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली. आज बिगर मोटराचं दुसऱ्या मजल्यावर पाणी चाललं. हे कोण केलं? काँग्रेस पक्षानं केलं, आदरणीय अण्णांनी केले. म्हणून तुम्हाला जर हात बळकट करायचा असेल तर एकोप्यानं राहावं लागेल. तुमचे अनेक प्रश्न आहेत. या ठिकाणी आम्ही संगमला काय दिलं, या ठिकाणी जे दुसरी उमेदवार आहे, संगमची आई आहे, तिचं वय ती बघा, माऊली मजूर करणारी माऊली आहे ती बघा. आमचे सर्व उमेदवार जर विचार केले तुम्ही, प्रभाग 8चा उमेदवार असा आहे आमचा, त्याचा बँक बॅलन्स 135 निघाला आता. हा 740 बायकोच्या खात्यात निघाले आणि 135 याच्या खात्यात निघाले. पण त्या भागात फिरताना जनाधार त्याचा लाखोंचा जनाधार असल्यासारखा तो माणूस एकतर्फी निघणार आहे. आम्ही प्रभाग 9 मध्ये गेलो होतो, सिकंदर सर, हम वहाँ पे हम सब लोग गए थे. तर तिथं संजय जोशी नावाचा त्याची आई आमचे उमेदवार झाली. त्या प्रभागात गेल्यानंतर लोकांना सांगितले, तुम्ही ह्याला जर तिकीट द्या, आम्ही एकतर्फी निवडून आणू. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी संजय जोशीला उमेदवार दिला. संजय जोशी तुम्हाला माहिती आहे, 24 तास लोकात राहणारा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी यादव असेल, संगम असेल, ह्यांच्याकडे तुम्ही बघा, हे 24 तास लोकात राहणार आहेत. पारंपरिक लोक या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी या नगरपालिकेचा शिव म्हणून काम केले, तुमच्याकडे काय विकास झाला मला सांगा ना, तुम्हीच सांगा. काहीच नाहीये. उद्या हे येतील, तुम्हाला 2000 न 3000 न पैसे वाटतील, खायला प्यायला देतील, पुन्हा तुम्ही त्यांच्या घरात जाऊन बसू शकत नाहीये. तुम्ही इथं संगमचा, इथं यादवचा तुम्ही हात धरून तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. आणि आम्ही त्याची जबाबदारी घेतो. आम्ही या दोन्ही उमेदवारांची जबाबदारी घेतो. हे कधी उतणार नाहीत, मातणार नाहीत, घेतलेला सेवेचा वसा कधी हे टाकणार नाहीये. हे 24 तास तुमच्या सेवेत राहतील. तुम्ही यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणं आवश्यक आहे. रात्र वैऱ्याची आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. यावेळी तुम्हाला ताकदीनं या दोन्ही गरीब उमेदवारांच्या पाठीमागं तुम्हाला थांबणं आवश्यक आहे. तुम्हाला अभिमानानं सांगतो, आम्ही सर्व जाती धर्मातल्या समूहाला आम्ही तिकीटं दिली.
आम्ही सर्वांना सन्मानजनक या ठिकाणी दिले. आम्ही भेदभाव नाही केला, कुणाकडे किती पैसे आहेत, कोण करोडपती आहे, कोण काय आहे. अण्णाने या ठिकाणी निवडून येणारा उमेदवार आहे, लढणारा उमेदवार आहे, म्हणून प्रत्येकाला तिकीट दिलं. मी तुम्हाला आज अभिमानानं सांगतो अण्णा, या प्रभागातले जे उमेदवार तुम्ही घोषित करणार आहात त्याचा नवरा हा देशाच्या रक्षणासाठी मिलिटरी मॅन आहे. त्यामुळे तुम्ही जबाबदारपूर्वक मतदान करा की जर एखादा आपण या ठिकाणी सुरक्षित आज आहोत तर ते सीमेवरती लढतात म्हणून सुरक्षित आहोत. जर ते सीमेवरती लढले नसते तर तुम्हाला आम्हाला झोपायला सोडा, या देशाला परत एकदा गुलामीकडे आपण गेलो असतो. म्हणून तुम्ही एका शूरवीरांच्या सैनिकाच्या पत्नीला तुम्ही मतदान देताय, एखाद्या मातंग समाजातल्या माझ्या आईला तुम्ही मतदान देताय. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी जातीपात विसरून एक निष्कर्म कर्मठ व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे तुम्हाला हे मतदान द्यायचं आहे. त्यामुळे तुमचं मतदान वाया घालू नका. अण्णांनी काय नाही केलं या गावामध्ये, रस्त्याचं जाळं विणलं, अनेक सभागृह दिले. तुम्हाला मी आठवणीनं सांगतो, या भागात आपले बऱ्याचसे मोठ्यांचे लेकरं जाऊन पुणे मुंबईला शिकतील, पण गरिबाचं लेकरू शिकायला अडचणी जातात. एका चपराशाचं लेकरू आज नगराध्यक्ष झालं, बरोबर आहे. अण्णाच्या मागं तुम्ही खंबीरपणाने थांबले म्हणून अण्णा आज नगराध्यक्ष झाले. अण्णाने त्याची जाणीव ओळखून मोगलाजी अण्णांनी <clears throat> या शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने अभ्यासिका काढली. तुम्हाला मी सांगतो त्याचा इतिहास, टाळ्या वाजवू नका, अजून पुढं सांगतो मी तुम्हाला. त्या अभ्यासिकामध्ये मागच्या 3 वर्षामध्ये गरिबांचे लेकरं शिकलेले 54 लेकरं अधिकारी कर्मचारी झाले. 54 लेकरं, यादी आहे आमच्याकडे त्याची. त्यामुळं असे कामं लोकांच्या उपयोगाचे, प्रधानमंत्री आवास योजनेतले घरकुल असतील. आज मी या ठिकाणी अधिकारी म्हणून या शहरात काम करून गेलेलो आहे, त्यामुळं मला माहिती आहे कुठली गल्ली कुठं आहे, कुठलं घर कुठं आहे, कुणाला कुठली योजना द्यावी लागते. त्यामुळं तुम्ही ही निवडणूक आपल्या शहराची निवडणूक आहे, देशाची किंवा राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळं ही निवडणूक जगताना आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या अडचणीमध्ये आपल्याला कोण येतं, आपण कुणाचा हात धरू शकतो, आपण कुणाच्या घरी जाऊ शकतो, याच्यासाठी तुम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जावं. आणि कुणीही कुठल्याही भूलतापाला बळी न पडता मी या ठिकाणी आपल्याला कळकळीची विनंती करतो की बघा, या ठिकाणी एक उमेदवार आहेत आपले अध्यक्षांचे, ज्या मातेनं आपला नवरा या शहरासाठी झिजून झिजून दान केला, आणि एक उमेदवार असा आहे जिचा नवरा आज देशाच्या सीमेवरती लढतोय, बरोबर आहे. हे तुमच्यातलं दान आहे, हे तुम्हाला ह्या गोष्टी ताकदीनं द्यावं लागते. आणि तिसरी आमची बैलके काकू बघा किती निरागस आणि हे आहे, काकूला 24 तास तुमच्यामध्ये राहणारी ती माता आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की धंदाणग्याच्या पाठीमागं फिरू नका. आजचं एक दिवसाचं जे दान असतं ते पाप असतं. तुम्ही ह्यांच्या पाठीमागं तुम्ही राहणं, ह्यांच्या पाठीमागं थांबणं आवश्यक आहे. शासनाच्या योजना, मंत्रालयाच्या योजना काही असो, कोणी तुम्हाला भूलताप सांगतील आम्हाला वरून ह्यानं फंड देणार आहे, त्यानं पैसे देणार आहे, आम्ही हे करू ते करू. अण्णा आता तर सांगल्यात की देगलूरचं सिंगापूर करू म्हणालेत. आता ते आता कधी सिंगापूर करणार आहेत मलाही माहिती नाहीये.
त्यामुळं पण अण्णा सत्ता नसतानाही या शहरात 100 कोटी रुपये आणून कामं केली आहेत मोगलाजी अण्णांनी. मग निधी आणायला काही काही लागत नाहीये, त्याला अभ्यास लागतो. अण्णाची धडपड आहे, त्यांच्या साथीला माझ्यासारखा लहाना भाऊ आहे, अविनाश निलमवार साहेबासारखा रस्त्यावरती 24 तास राबणारा आमचा छोटा भाऊ आहे, रोहिलावर साहेबासारखे माणसं आहेत, बिस्मिला चाच्यासारखे आहेत, बरेच अनेक दिग्गज लोक या ठिकाणी या भागामध्ये आमच्यासोबत आहेत. त्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीला घाबरू नका आणि आम्ही खंबीरपणाने संगम आणि यादव तुम्हाला मी आश्वासित करतो, कुठल्याही धमकीला भूलतापाला भीक घालू नका. सामान्य जनतेत जा, लोक काहीही केले या शहराला वारसा आहे, या शहराला पूर्वीपासून वारसा आहे. इथला खासदार नेहमी गरीबातला निवडून आलाय, इथला आमदार नेहमी गरीबातला निवडून आलाय, इथला नगराध्यक्ष नेहमी गरीबातला निवडून आलेला आहे. आत्ताही विजय आपलाच आहे. त्यामुळे तुम्ही लोकात जा, लोकात जाऊन तुम्ही लोकाला सांगा, लोकाला विश्वास द्या, लोकाला अगोदरच आपला विश्वास आहे. आणि मी या देवीच्या साक्षीने सांगतो, या देगलूर नगर परिषदेमध्ये 2 तारखेला ज्यावेळेस पंजावरती मतदान होईल मोठ्या विक्रमी मताने, 3 तारखेला मी आजच सांगतो की आपण एकतर्फी विजय प्राप्त करतो. आपला अध्यक्ष आणि 27 उमेदवार विक्रमी मताने या ठिकाणी विजयी होत आहेत असं मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. या यशाचे, या अभिनंदनाचे आपण पण धनी व्हा. कुठलंही मत करून तुमचे राहिलेले जे काही छोट्या मोठ्या समस्या प्रश्न असतील ते आगामी काळामध्ये 5 वर्षामध्ये पूर्ण व्हायचे असतील तर एकोप्याने कुठलंही अंतर्गत मतभेद मनभेद सर्व सोडून द्या. आम्ही तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करू की तुम्ही आमच्या पदरात हे पुण्य टाका. आम्ही तुम्ही टाकलेलं पुण्य आम्ही आयुष्यभर कधी विसरणार नाही. तुमची सेवा पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही भक्कमपणाने करू. सर्व तरुण पोरांना माझी विनंती आहे, आपण प्रत्येकाने दररोज 10 घराला भेटी द्या. प्रत्येक 10 घराला सांगा, एका गरिबाच्या घरचे, एका सैनिकाची पत्नी आणि एक माता अशी आमची निलमवार साहेबासारखी या ठिकाणी आपल्या उमेदवार आहेत. त्यामुळे तिन्ही मतदान तुम्हाला जिथं दिसला पंजा तिथंच मारायचं, दुसरीकडे डोकं लावायचंच नाहीये. पंजा दिसलं मतदान करायचं, पंजा दिसलं मतदान करायचं. या प्रभागामध्ये 3 मशीन राहणार आहेत, एक अध्यक्षाची राहील आणि नगरसेवकाच्या राहतील. त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला काळजीपूर्वक पंजावरती 3 मतदान करायचं आहे. वेळोवेळी आमचे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत येतील आणि मी तुम्हाला भविष्याची शाश्वती देतो की तुमच्या जी काही इकडला प्रभाग 7चा प्रभाग आहे तिथला कुठलाही विकास असो काका, तुम्ही आमचा हात धरून करून घ्या. तो विकास करण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत आणि हा विकास माननीय अण्णांनी या अगोदर करून दाखवलेला आहे. त्यामुळं आपण अण्णावरती विश्वास ठेवून, या सर्व टीमवरती विश्वास ठेवून आपण काळजीने पंजावरती मतदान करावं आणि आम्हाला विक्रमी मतानं निवडून द्यावं अशी मी अपेक्षा करतो. आणि तुम्हा सर्वांना या लोकशाहीच्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मी शुभेच्छा देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.